मॉर्निंग फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल marathi Vlogger Dipaliवर. तर सर्वात अगोदर सांगा कसे तुम्ही सर्वजण मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहोत. तर आज म्हणजे आता साडेनऊ झालेले आहेत. तर सर्वांसाठी आम्ही नाश्त्यामध्ये पोहे आणि नवरदेवाची फरमाईश आहे, तर त्याच्यासाठी मग आईने आज त्यांच्यासाठी ढोकळा बनवलेला आहे. तर आता हा ढोकळा मी अगोदर दादांना नेऊन देते.
नवरदेवाची फरमाईश.
हां, नवरदेवाची फरमाईश आहे ना, घ्या. हे पा, माझ्या बहीणसोबत एनी टाइम चिपकलेले असतात, जरासे सोडत नाही. कसं झाला खाऊन अगोदर सांगा हळू. हा, कसा झाला? छान झाला ना? चला जमला.
हलू राहिला पानं.
हां, हालून राहिला की नाही? बरं, त्याच्यावर काही आणू का टमाटर सॉस वगैरे काही? काहीच नाही? बरं ठीक आहे, खा. पोहे पोहे बनवले.
पाहून नाही झाल्यावर.
<laughs> बरं ठीक आहे, खा. चला आता हे पहा नवरदेवाची बहीण.
नवरदेवाच्या बहिणीला नवरदेवाला ढोकळा आहे रे भाऊ, दुसऱ्या कोणालाच नाहीये.
हां, आणि आज दादाचं आज दादाचं आम्ही केळवण पण करणार आहोत, त्याच्यासाठी केळाचे खांब सांगितलेले आहेत इकून तिकून लावायला, है ना?
हम्म.
हा, फोन घ्या, फोन काही सुटत नाही रे बाबा.
श्रद्धा.
सबुरी.
हम्म.
हा ये म्हणा तिला ढोकळा खायला.
हम्म, झालं का?
फोन घ्या, कसे करतात ते.
शिंदेला.
नाही म्हणून राहिले ते वैभव दादा, टमाटर सॉस नाही म्हणत.
हम्म, मला पाहिजे.
हा, पोहे पण आहेत. हा ठीक.
हम्म.
तर चला मग आता इथे सर्वजण नाश्ता करायला बसलेले आहे आणि नाश्त्यामध्ये आईने सकाळी ढोकळा बनवला होता, हे तुम्हाला मी दाखवलं. त्याच्यानंतर मग इथे मी बनवले आहे सर्वांसाठी पोहे आणि न्यू आहे तिच्या पप्पांजवळ आणि तिच्या पप्पांजवळ तर होती तर खूप रडत होती. तर अचानकच आमच्या इथली गेलेली आहे लाईट. तर आता इथे सर्वजण म्हणजे कसं आहे, कल्याणताई, उषाताई आणि मी आम्ही तिघीजणी मिळून करत आहोत स्वयंपाकाची तयारी, कारण की आज आहे केळवण, म्हणजे कसे माझे दोन देर आहेत त्यांना, कारण की दोघांचे पण लग्न जुळलेले आहेत. लवकरच त्यांच्या लग्नाची पण तयारी मला करायची आहे. तर पुढे पण त्यांचे लग्नाचे ब्लॉग तुम्हाला पाहायला मिळतील. तर इथे आता त्यांचं कसं आहे, त्यांना केळवणासाठी बोलावलेलं आहे. तर इथे स्वयंपाकाची तयारी सुरू आहे आणि आज जेवणामध्ये काय काय बनवणार आहो आम्ही हे तुम्हाला मी पुढे दाखवेलच. पण भाजीमध्ये आज बनणार आहे पनीरची भाजी. तर पनीरची भाजी तर कल्याणताई बनवणार आहेत. तर ताईने मला सांगितलं बा मला तू मसाले वगैरे भा सर्व भाजून दे. तर इथे मी तेच करत आहे. आता ताईने मला टमाटर सांगितले भाजायला, त्यानंतर कांदा सांगितलेला आहे. तर मी तेवढी हेल्प करत आहे ताईची, कारण की मंदा मंदात मला आहे ना निहूला पण पाहायचं आहे. तर तुम्हाला तर माहितीच आहे निहू एवढ्या त्यांना खूप चिडचिड करत आहे आणि राहत नाही आहे. तर म्हणून मग ताईने मला सांगितलं बा तू फक्त मला मसाले भाजून दे, कारण की ताईचं ऑफिस पण आहे. तर म्हणून मग आता इथे सर्व मसाले मी ताईला भाजून दिले. त्यानंतर ताईनी पनीरची भाजी बनवून घेतलेली आहे. ताईनी कसं आहे आता अर्ध्या दिवसाची सुट्टी काढलेली आहे, कारण की तुम्हाला तर माहितीच आहे पाहुणे घरी असले की ऑफिस पण बरोबर होत नाही.
आणि घरामधले कामं पण राहतात आणि निहू राहत नव्हती म्हणून मग ताईने अर्ध्या दिवसाची सुट्टी काढली. तर ताईने पनीरची भाजी बनवून घेतलेली आहे. इथे आता आम्ही दोघंजण पापड तळून घेतो, म्हणजे कुरडा पापड. आणि त्यानंतर आता उषा ताईने पोळ्या पण बनवून घेतलेल्या आहेत. आणि आणखीन काय काय आहे हे तुम्हाला पुढे दाखवतेच मी. तर आज सर्वांसाठी जेवणामध्ये बनवलेली आहे कल्याणताईने पनीरची भाजी, तिकडे भात झालेला आहे, पोळ्या झालेल्या आहेत आणि स्वीटमध्ये रसगुल्ले आहेत, कुरड्या, पापड, भजे, त्यानंतर कढी आणि कढी नाही सॉरी मठ्ठा आहे. सर्वात अगोदर इथे ताट वाढणं चालू आहे माझ्या दोन देराचे. तर कल्याणताई इकडे ताट वाढत आहेत आणि मी घेऊन बसलेली होती निहूला. तर निहू आज आहे ना म्हणजे बड्डेच्या दिवशी पण तिने ना खूप चिडचिड केली आणि दुसऱ्या दिवशी पण ती ना खूप चिडचिड करत होती, कारण की तिला आहे ना एवढे पाहुणे पाहण्याची आहे ना सवय नाही. आम्ही घरामध्ये फक्त आम्ही चौघच जण असतो आणि कल्याणी ते आनंदात आले, ती आहे ना फक्त त्यांना पाहते. म्हणजे आम्ही घरामध्ये सहा जण असलो की ते शांत राहते, पण आता कसं आहे आता घरामध्ये खूप सारे पाहुणे आहे तर ती आहे ना खूप चिडचिड करत होती. तरी इथे सर्व तयारी झालेली आहे आता केळवणाची. तर लवकरच आता त्या दोघांना आम्ही जेवण करायला बसू. आणि इकडे सुरू आहे माहीचं रसगुल्ले खाणं. माहीला रसगुल्ले खूप आवडतात, तर तुम्ही बघू शकता ती कशा प्रकारे रसगुल्ले खात आहे.
अरे राहिले ना, राहिले ना सगळे.
उनको इसलिए बोला ना करने जाओ. दे मग हे दे ना.
बताना मत किसी को.
Sketch pen, sketch pen, sketch pen, sketch pen, sketch pen दे. हे दे आणि
क्या रे बकरे,
लवकर पांढरं पेज दे ना.
खाना खिलाना चालू है तुम्हारे को?
भगवान
हाँ, ये दो ये, ये दोन बकरे कटणार आहेत, हे दोन बकरे कटणार आता.
मेरे सामने रांगोळी डाला बे रांगोळी.
दोघांसाठी मस्त
मोठं पाहिजे.
ताट सजवणं सुरू आहे त्यांचे.
दिलं कुठे? दे ना मग. स्केच पेन तर दे, पेन्सिल, स्केच पेन दे.
चला बसा.
हो काय काय काय
जेवण करतो ना.
इकडं पाहिलं वाढून राहिली मी तुम्हाला.
आनंद वर कैसा लग रहा है वो?
एका दोन वर्ड किती पाहिजे.
लावा टीका.
हे ना लावून काही लावून.
मग कोण नाही
थंड पडलं बेटा, ताटात
आणि बाबा बाबा आहे आले बाबा बाबा आले.
पेढा होता ना त्याच्यात, पेढा पेढा चार ना मग ते
पहिले तर ताट पण पोट भरलं माझं.
ताट पाहूनच पोट भरलं.
त्या आयटमाचा
बाबा कुठे? बाबा, ए बाबा आले, बाबा
नो सर, नो सर.
केळवणचा अर्थच तो आहे सर.
वाढून नाही ना, वाढून पंधरा दिवस बाकी ना, पंधरा दिवस
चार कल्याणी त्याला.
भूक लगा जैसे देव है ये लोग.
ये ना इथं इथं ये ना, हे संपा लागते ना.
मग दिवस
सुरू करो.
हे
लांडगे बसा रे लांडगे, नवरदेवाईसोबत
लावल्या संपा लागते ना.
एवढे मोठा लांडगे
लांडगे बसता नवरदेवाईसोबत.
हो हो.
लांडगे लहान असतात ते असे एवढाले एक एक लेकराचे बाप.
कुरळीत बस, कुरळीत बस.
हे पहा, हलाल व्हायच्या अगोदर असं करावं लागते काही दिवसांना.
त्याचंही केलं होतं
म्हणतो ते झाले ना मग
गोतमारीच्या घरी, त्यांनी झालं तसं.
ताटात ताईच्या घरी.
अरे बाप रे बाप.
मग
कृष्णा होता सोबत त्याच्या.
चला करा सुरुवात,
करा सुरुवात करा.
करा करा श्री गणेश.
अ, दीपाली. तुम्ही ताटच पाहा बेटा, तुम्हाला अजून दहा जण
जिकडे भुका लागलेल्या आहेत ते
माणसानं वाट पाहिली तर ताटाने वाट पाहिली.
करा सुरुवात.
माई बस इथं.
क्या करू उधर बैठ के अभी
खायला.
चालू करो, आधी मैं बाद में बहुत ज्वाइन करती. आहे ना ते आता दोन दिवस फक्त.
चला तर मग आता इथे केळवणाचा कार्यक्रम झालेला आहे आणि सर्व पाहुणे गेलेले आहेत आपापल्या घरी. तर आता कल्याणीताई आणि आनंददादा पण चाललेले आहेत पुण्याला, कारण की त्यांचं आहे ऑफिस. तर सुट्ट्या जास्त नाही आहे, कारण की या महिन्यामध्ये त्यांना खूप साऱ्या सुट्ट्या घ्यायच्या आहेत. कारण की तुम्हाला तर माहितीच आहे की आमच्या घरामध्ये तीन लग्न आहेत, तर त्याच्यासाठी आहे ना ताईला आता येणं जाणं करायचं आहे. तर म्हणून मग आता ताई आणि दादा चाललेले आहेत पुण्याला. तर निहूच्या बड्डेचे जे गिफ्ट आहेत ना हे काहीच उरले नव्हते, म्हणून मग आता कंचनताई आणि कल्याणीताईच्या सोबत देण्यासाठी मी यांना दुसरे गिफ्ट आणलेले आहेत. तर निहू तर नाही आहे घरी, कारण की निहू गेलेली आहे अमरावतीला तिच्या आजीकडे.
हा बाय. मामाचंच लागत असतं फक्त.
चला बाय बाय.
हा हा तसंच आम्ही घरच्या कपड्यांवर निघालो.
मामी लागत असते.
<laughs> घरच्याच कपड्यावर निघाले तुम्ही.
<laughs>
आता लवकरच भेटणार आहेत आणखीन पुढच्या आठवड्यामध्ये.
हम्म लग्नामध्ये.
हे गिफ्ट न्यूच्या बर्थडेचं गिफ्ट.
हा.
चल. हो हो दिलं दिलं.
मम्मा, माझी बॅग मागत आहे.
चला तर मग फ्रेंड्स, आता आमचं पूर्ण जे घर आहे ना हे खाली खाली झालेलं आहे, कारण की सर्व पाहुणे निघून गेलेले आहेत आणि घरचे पण निघून गेले, म्हणजे कोणी अम-, पुण्याला गेलं, आता कोणी अमरावतीला जात आहे. तर लवकरच आम्ही भेटणार आहोत पुढच्या आठवड्यामध्ये, कारण की पुढच्या आठवड्यामध्ये आमच्या इथं लग्न आहे. तर कंचनताई, कल्याणीताई ह्या पुन्हा येतीलच अकोटला. मग
Bye bye.
Bye bye bye.
आळा पण जाजू.
हो हो फोन करतो पोचल्यावर.
हो बाय बेटा.
लवकर येणार.
हा हा
हो बाय बाय.
लवकर येतो. हा जा हळू जा.
हो.